आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. दिलीप रामू पाटील यांना राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार जाहीर. सहकार भारतीचे अखिल भारतीय राष्ट्रीय संपर्क प्रमुख व प्रमोद महाजन कौशल्य विकास संनियंत्रण समिती महाराष्ट्र राज्याचे सदस्य प्राध्यापक दिलीप रामू पाटील धरणगाव यांना महात्मा ज्योतिराव फुले शिक्षण परिषदेच्या वतीने राष्ट्रीय जीवन गौरव नागरी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आला. प्राध्यापक दिलीप पाटील यांनी आपल्या उभ्या आयुष्यात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय व धार्मिक कार्यात दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेच्या वतीने राष्ट्रीय जीवन गौरव नागरी पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात येणार असल्याचे लेखी पत्रक संस्थेच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आले आहे. सदर पत्रकात दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रविवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता राजर्षी शाहू महाराज नाट्यगृह धुळे येथे होणार असून सदर पुरस्कार निवड समितीचे संस्थेचे प्रदेश पदाधिकारी व जिल्हा पदाधिकारी यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा सन्मान दिला जाणार आहे. त्यांच्या निवडीमुळे त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याच्या गौरवार्थ त्यांचा सहपत्नी गौरव होत असल्याचं परिषदेचे प्रदेशाध्यक्ष माननीय व्यंकटराव जाधव यांनी कळविलं आहे. दिलीप पाटील यांना राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल दादांचे मनपूर्वक अभिनंदन. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.